तो छगन म्हणतो, तुझी sarpanch होण्याची लायकी नाही. मी महापौर झालो, मी आमदार झालो, मी उपमुख्यमंत्री झालो. अरे काय केलंस तू महापौर होऊन? एकटा sarpanch न झालेला माणूस या एका माणसाच्या शब्दावर आज हजारो sarpanch राजीनामे देऊ शकतात, आमदार खासदार तो माणूस एका शब्दावर पडू शकतो. निस्वार्थपणे लढत असताना समाजाने निवडून दिलेले गांडू लोकप्रतिनिधी घरात घुसून बसलेले आहेत आणि कुणबी प्रमाणपत्र मिळत आहेत. 34 लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले आहेत. आतापर्यंत का मिळाले नाहीत? सुरुवातीला 10 दिवसात 5,000 मिळाले फक्त आणि आज 3-3.5 महिन्यानंतर 34 लाख मिळाले आहेत. विचार करा, अजून किती यांनी बुडाखाली दाबून ठेवले असतील. आणि म्हणून हे कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर 22 लाखाचं शिक्षण 22,000त मिळालं, लक्षात ठेवा. आणि शिक्षण ही एकमेव अशी गोष्ट आहे मायबापो, जी तुमचं आमचं आयुष्य बदलू शकते. कुठलाही राजकीय पुढारी, कुठलाही राजकीय नेता, कुठलाही पक्षाचा कार्यकर्ता तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य बदलू शकणार नाही. तर तुमच्या लेकरानं घेतलेलं शिक्षण तुमच्या पिढ्यान पिढ्या बदलू शकतं, लक्षात ठेवा. तुम्ही जर का आमचा हक्क मान्य करणार नसाल, आम्ही सुद्धा जिवंत जीव आहे, आमचं सुद्धा मतदान आहे, आम्ही सुद्धा या पृथ्वीतलावर राहतो, आम्ही सुद्धा या संविधानाचे, या देशाचा भाग आहोत, आम्ही सुद्धा या Maharashtra चा भाग आहोत. आमचं सुद्धा एकच मतदान आहे आणि आमच्या सुद्धा मतदानावर तुम्ही निवडून आले आहेत. आणि तुम्ही जर का आमचं जगणं मान्य करणार नसाल तर आम्ही तुम्हाला मान्य करणार नाही. तुम्हाला की आम्हाला राजकीय आरक्षण नकोय. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी राजकीय आरक्षण आमचं काढून घ्यावं आणि आमच्या लेकरांना शिकण्यासाठी, आमच्या गोरगरिबाच्या शेतकऱ्याच्या भविष्यासाठी आम्हाला फक्त शैक्षणिक आयुष्य आरक्षण द्यावं. राजकीय आरक्षण नकोय मराठ्यांना. कुणबीमध्ये आलो म्हणून काय राजकीय ओबीसी म्हणून आम्हाला उभं राहायचं नाहीये. खरं तर राजकीय आरक्षण चांगलं काम करणाऱ्या नेत्याला, चांगलं काम करणाऱ्या कर्तृत्ववान कार्यकर्त्यालाच मिळायला पाहिजे, त्यालाच त्या ठिकाणी संधी भेटायला पाहिजे. असं जनतेला, समाजाला रस्त्यावर उतरण्याचं काम या ठिकाणी पडणार नाही मित्रो. शिक्षणासाठी आपण भांडतोय, शिक्षणासाठी आपण आरक्षण मागतोय. अरे शिक्षणासाठी आपण रस्त्यावर आलोय आणि शिक्षणासाठी आपण रस्त्यावर आलोय हे त्या लोकांना कळलंय. त्या लोकांना कळलंय की हा समाज जर का शिकला, या समाजाचे लेकरं बाळं जर का मोठे झाले तर आपले झेंडे कोण घेणार, आपल्या चटाया कोण उचलणार, आपल्या मागे कोण पळणार, आपल्या रॅल्यामध्ये मोटरसायकल घेऊन कोण येणार, हे त्यांना कळलंय. म्हणून ते घरात घुसून बसले. मित्र, जसं की केंद्राने ECBC आरक्षण रातोरात लागू केलं 10%, तसं सगळ्या नेत्यांनी ठरवलं तर एका मिनिटात या ठिकाणी आरक्षण आणता येतं, संसद बंद करता येतं, Maharashtra विस्कळीत करता येतो. पण नाही मित्र, यांचं रक्त पांढरं झालंय, यांना कळलंय, यांना खुर्चीचा डाग लागलाय आणि यांना माहिती आहे मराठ्यांना जर का आरक्षण मिळालं तर आपल्या मागं फिरणार कोणी नाही. मित्र, याचं कारण असं आहे, सगळे जे कॉलेज आहेत, कॉलेज आपण बघता, सिल्लोडमध्ये एक मोठं कॉलेज बांधकाम सुरू आहे. करोड रुपये खर्च शासन त्या कॉलेजवर करताय आणि ते कॉलेज कोणाचं तर सत्तार सेठ, मंत्री सत्तार सेठ यांचं ते कॉलेज आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या आमदार, खासदार, मंत्री, संत्र्यांचे कॉलेज आहे आणि या कॉलेजमध्ये ते आपल्या समाजाच्या पोराकडून डोनेशन घेतात मित्र. डोनेशन MBBS, MSc, BSc करायचं, BSc agri करायचं तर 2-2, 4-4, 5-5 लाख रुपये त्या ठिकाणी ते डोनेशन घेत आहे. मात्र संविधानाने कसोटी बांधून दिली आहे की SC, ST, OBC यांच्याकडनं पैसे घेण्यात येणार नाही. यांना सवलत दिल्या गेली आहे आणि म्हणून ते 22 लाखाच्या ऐवजी 2200 रुपये भरणार आणि त्या ठिकाणी त्या कॉलेजमध्ये शिक्षण घेणार. आमचं काय चुकलंय? आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी असं तर केलं नाही ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं तर केलं नाही ना, भेदभाव केला नाही ना. वस्तुस्थिती परिस्थिती बघून त्या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम केले, कार्य हातात घेतलं. जरी आपण आक्रमक होऊ शकत नाही, जरी आपण कायदा हातात घेऊ शकत नाही, जर का कायदाच आम्हाला आमचं अस्तित्व मान्य करत नसेल तर आम्ही कायदा का मान्य करायचा हा सुद्धा प्रश्न या ठिकाणी मी उपस्थित करतो. सन्मान्य पोलीस बांधव ऐकत असतील, बघत असतील किंवा उद्या बघतील तरी त्यांना सांगतो, ही मराठ्यांची जात आहे. मराठ्यांनी या Maharashtra साठी, या देशासाठी खूप खस्ता खाल्लाय. एक नाही, दोन नाही, तब्बल 40 दिवस माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी हात तोडले, पाय तोडले, कान तोडले, डोळे काढले, जीभ काढली, गर्दन छाटली, तरी सुद्धा या समाजासाठी छत्रपती संभाजी महाराज मागे हटले नाहीत. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, सन्माननीय मनोजदादा जरांगे आमची ही जर का शेवटची जर का लढाई असेल तर ती अशी लढू की इतिहासात त्या लढाईची नोंद होईल आणि मराठ्यांना आरक्षण मिळेल, हा शब्द या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की आपण असंच सन्माननीय मनोजदादा जरांगे यांच्या पाठीमागे उभं राहू. बसण्याची, टीव्ही बघण्याची, बातमी बघण्याची वेळ नाही मित्र, ही लढण्याची वेळ आहे. आपल्या पिढीमध्ये देवाने देवदूत आपल्यासाठी पाठवला, जो अख्खा दिवस रात्र आपल्यासाठी लढतोय. आणि म्हणून तुमच्या लेकरांची ही लढाई आहे, तुमच्या भविष्याची लढाई आहे. उद्या ही लढाई लढत असताना खांद्याला खांदा लावून सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत उभं राहणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून सगळ्यांनी जागं व्हावं. आणि 24 तारखेला जर का या मराठा समाजाच्या बाळगुंडांनी, हरामखोरांनी आपल्या जीवावर खाऊन मोठं होऊन आपल्याशी जर का दगाफटका केला आणि मराठा समाजाला जर का आरक्षण दिलं नाही तर यांची वाट त्यांच्या घरात घुसून या ठिकाणी आपल्याला लावायची आहे. ही गाठ मनाशी बांधून ठेवा.